नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे झणझणीत वजडी फ्राय. तर ही रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता खूप छान वजडी फ्राय रेसिपी होणार आहे, तर नक्कीच पूर्ण बघा. आता इथे मी ना 1 किलो वजडी घेतलेली आहे. मी पूर्ण वजडी फ्राय न बनवता मी अर्धी याची भाजी बनवणार आहे आणि फ्राय बनवणार आहे. तर इथे मी वजडी स्वच्छ साफ करून 5 ते 6 पाण्याने धुवून घेतली आहे. आता वजडीला खूप पाण्याने धुवायला लागतं, छान साफ करायला लागते, त्यानंतरच त्याला बनवायला लागतं. आता छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 5-6 पाण्याने धुतली आहे मी. आणि मी थोडी मोठी मोठीच कापली आहे, कारण वजडी साफ करताना टाईम खूप लागतो आपल्याला. त्यानुसार आपल्याला बारीक कापायची असेल तर बारीक कापू शकता किंवा मोठी ठेवू शकता. तर ही बकऱ्याची वजडी 1 किलो इतकी आहे. आता इथे कुकरमध्ये मी 1-2 कांदे कापून घेतले. एक पळी तेल टाकून कांदा टाकून थोडा फ्राय झाल्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली 2 चम्मच. आता हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चम्मच हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले. आता ही धुवून घेतलेली वजडी याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. वजडीला पहिले आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आता इथे 2 ग्लास पाणी टाकून मी कुकरचं झाकण लावून 12 ते 13 शिट्ट्या करून घेणार आहे. छान गाळा शिजून घ्यायची वजडी, खूप छान लागते ही. आता खूप जण आपापल्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने वजडी बनवत असतात, पण अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. आता कोणी याच्यात तुम्ही ना याच्यामध्ये म्हणजे चण्याची डाळ भिजत घालून तीही टाकू शकता, डाळ वजडी बोलू शकता, सुकी डाळ वजडी. आता मी वजडी फ्राय बनवत आहे. तर इथे मी ना पाणी टाकून घेतले 2-3 ग्लास आणि इथे कुकरचं झाकण लावून मी 12-13 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता इथे 12-13 शिट्ट्या झाल्यानंतर इथे गॅसवर ना कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. त्यामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, तो टाकून घेतला आहे. त्याला छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला घरातील बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता हा कांदा या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक ही पेस्ट घेतली आहे मी 2 ते 3 चम्मच. ही पेस्ट टाकल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता घरातील बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच मिक्स मसाला आणि थोडीशी हळद. आता हे सर्व टाकल्यानंतर याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे.
इकडे बघू शकता वजडी शिजलेली आहे. 13-14 शिट्ट्या केल्यात मी याला आणि छान शिजलेली आहे वजडी. तुम्ही वजडी जेव्हा शिजायला टाकताना त्यामध्ये पण अद्रक लसणाची पेस्ट टाकून त्याला शिजून घेऊ शकता. आता इथे वजडी सुकी वजडी घ्यायची, असं झारा घ्यायचा आणि त्यामध्ये वजडी घ्यायची आणि ती या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला आणि छान फ्राय वजडी करून घ्यायची आहे. त्याला मिक्स करायचं आहे. आता मीठ तर आपण पहिलेच टाकलं होतं, मिठाची गरज असली तर परत थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून ना याच्यावर 2-3 मिनटं आपल्याला असंच शिजू द्यायची आहे. ही वजडी शिजलेलीच आहे, पण हा मसाला याच्यामध्ये एक जीव म्हणजे मिक्स होण्यासाठी ना ही वजडी झाकण ठेवून आपल्याला छान असं वाफ काढून घ्यायची 2 ते 3 मिनटासाठी. तुम्ही याला तव्यामध्ये पण बनवू शकता. आता मी याला झाकण ठेवून 2-3 मिनटानंतर बघू शकता छान अशी झालेली आहे वजडी फ्राय. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मी थोडी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि बघू शकता गरमागरम वजडी फ्राय खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे नक्कीच करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर ही वजडी फ्रायची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.